उपोषण मंडपाला आमदार सुधीर मुनगंटीवार यांची भेट. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पदभरती प्रक्रियेत मोठा घोळ झाल्याची बाब परीक्षार्थी यांनी उघडकीस आणली. सोबतच तीनशे अठ्ठावन्न पदांसाठी घेण्यात आलेल्या पदभरतीमध्ये बँकेने आरक्षण संपविले. संपूर्ण भरती प्रक्रिया खुल्या प्रवर्गात घेण्यात आली. आपल्या आर्थिक हितासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेने नोकरीमधील आरक्षण संपविले. याविरोधात आरक्षण बचाव कृती समितीने सोळा जानेवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज तेवीस जानेवारीला आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. तत्पूर्वी उपोषण मंडपाला माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी भेट देत उपोषणकर्ते मनोज पोतराजे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. मुनगंटीवार म्हणाले की, नोकरीचा अधिकार हा सर्वांचा आहे. आरक्षणानुसार हा अधिकार सर्व प्रवर्गांना भेटायला हवा. मात्र देशात पहिल्यांदाच चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने आरक्षण संपविण्याचे कृत्य केले आहे. जर उपोषणकर्ते यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्यांना प्रशासन व सहकार विभाग पूर्णतः जबाबदार राहणार, असे माध्यमांशी बोलताना माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला महानगराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहुल पावडेजी व त्यांच्या टीमनी पूर्ण पाठिंबा दिला आहे आणि जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचवली आहे, मोठ्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शोषण होत आहे. आरक्षण हटवण्याचा, संपवण्याचा प्रयत्न या बँकेच्या माध्यमातून होते आहे. अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, एन टी व विशेष करून महिलांवर समांतर तीस टक्के आरक्षण मुलींचं आहे, पण इथं त्या पद्धतीने कोणतंही आरक्षण नाही. एस सी एस टीचं आरक्षण नाकारण्यात आलं आहे. हा या देशामधला हे पहिल्यांदा घडत आहे देशामध्ये, आणि जर असं घडलं तर निश्चितपणे ही या देशासाठी चिंतेची बाब आहे. मोठ्या प्रमाणावर परीक्षा केंद्रावर गडबडी झाल्या अशी माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे आणि आज मोर्चा निघाला आहे, आमरण उपोषण सुरू आहे आणि यामध्ये जर उपोषण करत्याचं काही कमी जास्त झालं तर ही सारी जबाबदारी ही प्रशासनाची आणि सहकार विभागाची राहणार.